नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, भारतात दररोज सरासरी पंचावन्न पेक्षा जास्त गुन्हे atrocity Act अंतर्गत नोंदवले जातात. म्हणजेच दरवर्षी पन्नास हजार पेक्षा जास्त गुन्हे atrocity Act अंतर्गत नोंदवले जातात. अशा खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणांमुळे शिक्षक, डॉक्टर, अधिकारी यांना नोकरी गमवावी लागली. काही ठिकाणी व्यक्तिगत वैर, सूड घेण्यासाठी याचा वापर होतो. एक प्रश्न कायम पडतो, हा कायदा आहे की कट? पण इथेच खरा प्रश्न निर्माण होतो, हा कायदा गरजूंना न्याय देतोय की निर्दोष लोकांवर हत्यार बनतोय? आज आपण पाहणार आहोत हा कायदा कसा बनवला गेला, त्याचा खरा हेतू काय होता आणि तो कसा वापरला जातो आणि ह्या कायद्याचा कसा गैरवापर होतो ते सुद्धा खऱ्या उदाहरणासह. तर ॲट्रॉसिटी कायद्याचं पूर्ण नाव आहे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद. याचा मुख्य उद्देश होता एस सी एस टी समुदायावरील शोषण, छळ, भेदभाव, मारहाण, बलात्कार, जमीन बळकावणे यांसारख्या गुन्ह्यांना कठोर शिक्षा देणे. कारण शेकडो वर्षापासून एस सी एस टी समाजावर अन्याय झाला, त्यांचे मानवी हक्कच नाकारले गेले. म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हा कायदा आणण्यात आला. या कायद्यानुसार जर एखाद्या दलित किंवा आदिवासी व्यक्तीवर शारीरिक किंवा मानसिक छळ झाला किंवा त्यांचा जातीवरून अपमान केला गेला, त्यांचं सामाजिक बहिष्कार केलं गेलं किंवा सार्वजनिक ठिकाणी मानहानी केली गेली तर तो ॲट्रॉसिटी गुन्हा मानला जातो, हे लक्षात घ्या. हा कायदा इतर सामान्य कायद्यांपेक्षा फार कठोर आहे. या कायद्यात एकतर्फी अटकेची मुभा आहे, म्हणजेच एफ आय आर दाखल झाली की लगेच अटक होते, बिना चौकशी, बिना तपास थेट तुरुंग. जामीनही लगेच मिळत नाही, कारण हा नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. तसेच सरकारी अधिकारी दोषी आढळल्यास त्यांना नोकरीवरून निलंबित करता येतं. म्हणजेच हा कायदा पीडिताला संरक्षण देतो, पण त्याचबरोबर आरोपीला कोणतीही प्राथमिक बचावही देत नाही. आता बघूया ॲट्रॉसिटी ॲक्टचा फायदा होतोय की गैरफायदा. कायद्याचा उद्देश पवित्र होता, पण व्यवहारात मात्र चित्र वेगळंच दिसलं. मित्रांनो, ॲट्रॉसिटी कायदा का बनवावा लागला हे समजण्यासाठी आपल्याला काही हृदयद्रावक सत्य घटनांकडे पाहावं लागेल. कारण या घटना फक्त बातम्यांमधून झळकल्या नाहीत, त्या घटना कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करून गेल्या.
जसे की रोहित वेमुला, एक हुशार दलित विद्यार्थी, ज्याने विज्ञानात पीएचडी करताना अनेक सामाजिक चळवळीत भाग घेतला. पण त्याची जात हेच त्याचं शत्रू बनलं. विद्यापीठ प्रशासनाने त्याला निष्कासित केलं, फेलोशिप बंद केली, हॉस्टेलमधून बाहेर काढलं. कारण काय? त्याची सामाजिक बांधिलकी आणि त्याची जात. शेवटी सव्वीस वर्षाचा तरुण जाती व्यवस्थेच्या मानसिक अत्याचाराला कंटाळून आत्महत्या करतो. अशा घटना आपल्याला सांगतात, या कायद्याची गरज अजूनही संपलेली नाही. पण मित्रांनो, या कायद्याचा गैरवापरही वाढतोय, हे न्यायालयांनी सुद्धा नमूद केलंय. दोन हजार अठरा मध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की खोट्या आरोपांखाली अनेक निष्पाप लोक तुरुंगात टाकले जात आहेत. काही उदाहरणं पाहूया. दोन हजार बावीस मध्ये मराठवाड्यातील शिक्षकांवर खोट्या केसेस करण्यात आल्या. एका गावात दलित विद्यार्थ्याने गैरहजेरी केल्यावर शिक्षक फक्त ओरडले, तर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप केला गेला. गावच्या राजकारणामुळे त्या शिक्षकाला अटक झाली आणि त्यांना दोन महिने तुरुंगात राहावे लागले. पण नंतर कोणताही पुरावा सापडला नाही. तसेच त्यानंतर दुसरे उदाहरण बघूया. एम पी मधले दोन हजार एकवीस ला एका मुलीच्या पालकांनी दलित मुलाशी लव्ह मॅरेज नाकारलं म्हणून त्या मुलाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. मुलीच्या वडिलांना नोकरी गमवावी लागली. शेवटी कोर्टाने त्यांना निर्दोष ठरवलं. अशा खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणांमुळे शिक्षक, डॉक्टर, अधिकारी यांना नोकरी गमवावी लागली. काही ठिकाणी व्यक्तिगत वैर, सूड घेण्यासाठी याचा वापर होतो. एक प्रश्न कायम पडतो, हा कायदा आहे की कट? या सर्वांमध्ये सर्वोच्च न्यायालयाची भूमिका काय? दोन हजार अठरा मध्ये सुप्रीम कोर्टने सांगितले, एफ आय आर नंतर थेट अटक नको, आधी प्राथमिक चौकशी आवश्यक आहे. कारण कोर्ट म्हणालं, गैरवापर वाढतोय. पण या निर्णयानंतर देशभर आंदोलने झाली. सरकारने पुन्हा कायद्यात सुधारणा करून पूर्वीची स्थिती पुन्हा आणली. म्हणजेच कायद्यातील तोल हरवतोय आणि तोटा कुणाचा? सामान्य नागरिकाचा. आता बघूया दलितांचं सत्य आणि राजकारणाचा खेळ. हे लक्षात ठेवा, दलित समाज खरोखर अजूनही अनेक ठिकाणी शोषित आहे, पण त्याचा चुकीचा वापर टाळण्यासाठी अचूक अंमलबजावणी हवी. जर तुम्ही निर्दोष असतानाही तुमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला तर यात सामान्य नागरिक काय करू शकतो? एफ आय आर झालीच तर लगेच अँटिसिपेटरी बेल घ्या. एफ I आरची सर्टिफाईड कॉपी मागवा. Atrocity Act विषयी माहिती ठेवा. कलमे, प्रक्रिया, पुरावे, वकील निवडताना योग्य मार्गदर्शन घ्या. जमिनीचे व्यवहार, कर्ज, नोकरीचे डिसिजन, स्पष्ट लेखी पुरावे ठेवा. बघा, संविधानाचा आत्मा म्हणजे सर्वांसाठी न्याय. भारतीय संविधान सांगतं, सर्व नागरिक समान आहेत.
S C S T Act ही गरज आहे, पण शस्त्र नव्हे. जर तो गरजूंना न्याय देतो तर तो ठेवायलाच हवा. पण जर तो निष्पाप लोकांच्या आयुष्याचा विध्वंस करत असेल तर तो सुधारण्याची गरज आहे. समाजात भीती नाही, समता हवी. राजकारण नाही, न्याय हवा. पोलीस, राजकारणी, खोटे आरोप आणि समाजातली भीती या सगळ्यातून सत्य हरवतंय. म्हणूनच जागरूक बना, कायदा शिका, स्वतःचा बचाव करा. समता हवी, सूड नव्हे. न्याय हवा, राजकारण नव्हे. सत्य हवं, भीती नव्हे. कायद्याला सजग नागरिकांची गरज आहे. शिका, सजग व्हा आणि समाजात जागरूकता पसरवा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण उद्या तुमच्यावर एखादा खोटा आरोप झाला तर ही माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते. ज्यांचं खरं शोषण होतंय त्यांना न्याय मिळायलाच हवा, पण जे खोटं रडगाणं गातात त्यांना आता थांबवायला हवं.